रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्याच संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. रत्नावलीनं पती तुलसीदासांना पाठवलेलं पत्र आणि त्याचं उत्तर. कटे एक रघुनाथ संग, बांधिसी इस जटा केस, तुलसी तो चोखा रामरस, पत्नी के उपदेश तुम्हारा तुलसीदास. रत्नावलीनं पती तुलसीदासांना पाठवलेलं पत्र आणि त्याचं उत्तर काय हे पाहूयात आजच्या आपल्या श्रीरामकथेतून. ही कथा सादर करतायत हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक.
लाज न लगता आपको, दौड़े आए उस आप. देख देख ऐसे प्रेम को कहा कहो मैं नाथ, अस्ति चर्ममय देह ममता में इतनी प्रीती इतनी भगवत पर हो जाए तब होय न भवभीती. पुढे संत तुलसीदास झाले. एक लक्षात ठेवा. आणि मग पश्चाताप झाला. जोड कार्ड पाठवल्याचा उल्लेख आहे पत्नीनं जवाबी. जोड कार्ड. कटी की छवि कनक सी रहत सकिन संग सोय, मोही कटे सो डर नहीं और कटे डर होय आपकी रत्नावली. हे रत्नावलीनं पती तुलसीजीला पाठवलेलं पत्र. भाषा कळली ना? हो म्हणत जा, काय होत त्याला. कटी की छवि कनक सी रहत सकिन संग सोय, मोहे कटे सो डर नहीं. तुमच्या वर्मी लागेल अशा शब्दात मी बोलल्यामुळे माझ्यावरती रुसून तुम्ही निघून गेला, मला त्याची भीती नाही वाटत, पण तिकडे जाऊन दुसरी सोबत विवाह केला असेल तर मग मात्र मोठा घोटाळा झाला. मोही कटे सो डर नाही और कटे डर होय. हे पत्र वाचता वाचता संत ढसा ढसा रडला, संत तुलसीदासजी. आणि रडता रडता उत्तर लिहिलं सेठजी. कटे एक रघुनाथ संग, बांध शीस जटा केस, तुलसी तो चाखा राम रस, पत्नी के उपदेश तुम्हारा तुलसीदास. हे उत्तर पाठवलं. तू बोलली नसती तर आज मला माझ्या मालकाची रामाची प्राप्ती झाली नसती, तुझे अनंत उपकार. एवढंच बोलली. जेवढं प्रेम माझ्यावर करता तेवढंच प्रेम परमेश्वरावर. याला म्हणतात जितना चित्त हराम पर उतना परमार्थ पर होय, तो चला जाय बैकुंठ पलान पकडे कोय. आणि म्हणून थोडे आहे थोडे आहे चित्त साह्य झाली या. ठिकठिकाणी प्रमाण तुम्हाला पाठ आहे, माझे चित्त तुझे पाय, चित्ती तुझे डोळ्या पाय, रूपाचे ध्यान वगैरे वगैरे. आपलं कुठून वाढलं माहिती आहे ना शेठजी, माहीत आहे का? कुलूप लावलं पण ओढून नाही पाहिलं. मी शुद्धीवर आहे लक्षात ठेवा. लागलं असेल का नाही, लागलं असेल का नाही, लागलं असेल का नाही, बसतं कथेला आणि झटके मारतं घरच्या कुलपाला, जवळही नाही चित्त. म्हणून परमार्थ चित्ता करताय. इथे पंढरपूरच्या वारीतला दृष्टांत दिला, चुकल्या पुत्राची वार्ता. तुम्हाला अनुभव आहे. पंढरपूरला निघाली, तिचं 5 वर्षाचं बाळ मागं लागलं आणि सासूनं केला विरोध. तुझा पंढरपूरला नेऊ नको नातवाला, माझ्या 11 आणि 12 लाख यात्रा हरवल नातू माझा, कमाल करताय सासूबाई, तुमचा नातू माझं बाळ सांभाळून आले, नेऊ नको म्हणते तर येऊ द्या येत तर, राव नेऊ नको म्हणते तर येऊ द्या येत तर, नेऊ नको म्हणते तर येऊ द्या येत तर, नेलं आणि दशमीलाच हरवलं. हरवलं पोर. दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, काला गोपाळपूरचा 5 दिवस चंद्रभागेच्या घाटावर बसून पाण्याकडे चंद्रभागेच्या पाहू पाहू रडायची. नाना कुठे असेल बाळ माझं, काय तोंड दाखवू सासूला, पांढऱ्या पायाची म्हणल तिकडेच का नाही मेली, थोबाड दाखवायला कशाला आली, चंद्रभागेत का नाही जीव दिला म्हणल. 5 दिवस झाले रडत होती. गोपाळपूरच्या काल्याचा दिवस, कांजीच्या कपड्यावाले सभ्य ग्रहस्थ प्रदक्षिणा रोडने येत होते. पोलीस सूचना देत होते, पोलीस चौकी पुढून हे येत होतं कांजीच्या कपडेवाले. पोलिसाच्या सूचना याच्या कानी आल्या. महत्वाची सूचना, आमच्याकडे 5 दिवसापासून 5 वर्षे वयाचा खाकी हाफपॅन्ट पांढरा मॅनेला गोऱ्या वर्णाचा उजव्या हाताला काळा धागा गोविंदा नाव सांगत आहे असा मुलगा चुकून पोलीस स्टेशनला आलेला आहे. ज्याचा असेल त्याने ओळख पटवून घेऊन जायचं आहे. त्या मुलाशी या ग्रहस्थाचा काही संबंध नाही, पण कानी वर्णन आलं आणि पुढे आल्यावर एक मावशी घाटावर रडताना दिसली. तिथपर्यंत आले. का रडता मावशी? मग तो जोरात रडू लागली, कारण तिला 4-5 दिवसात का रडता म्हणणारं एवढंच भेटलं होतं कांजीचं कपडेवाला. का रडता मावशी? काय सांगू भाऊसाहेब, काय तोंड दाखवू सासूला, पांढऱ्या पायाची म्हणल तिकडेच का नाही मेली, चंद्रभागेत का नाही जीव दिला, कशाला थोबाड दाखवायला आली म्हणल. नाही मुद्द्याचं बोला. अहो 5 दिवस झाले माझं एकुलतं एक बाळ हरवलं. बाळ हरवलं? मला हे सांगा, 5 वर्षाचं आहे का ते? मग तर उभीच झाली.
खाकी हाफ पॅन्ट, पांढरा मॅनेला, गोऱ्या वर्णाचा, उजव्या हाताला काळा धागा, गोविंदा नाव आहे त्याचं. अनोळखी माणूस जिचं बाळ हरवलं त्या बाळाचं वर्णन तंतोतंत करतो, तेव्हा जिचं हरवलं त्या बाळाची माय सर्वांगाचे कान करून वर्णन ऐकते. कथा तशी ऐकायची असते. म्हणून याला म्हणतात चुकल्या पुत्राची वार्ता. तेवढे तल्लीन झाले भारद्वाजजी कथा श्रवणामध्ये. तरी पण सावध केलंच. भारद्वाजजी पाहायला तयार नाही. भारद्वाजजी पहिली विनंती केली, बाबा कथा समाप्त होने तक मुझे बीच में कभी भारद्वाज मत कहो, कथा सुनाते जाओ, आपकी कथा तपे हुए जीवों को शांति का छिड़काव देने वाली है. मी त्याकरता सावध नाही केलं आपणाला भारद्वाजजी. आपण प्रश्न विचारला काल रामकथेच्या बाबतीत, मी बदल्यात सांगितली शिवकथा, याबाबत तुमचा गैरसमज तर झाला नाही ना? सच कहू महाराज, मुझे शिव कथा भी बहुत प्यारी लग रही, सुनाते जाओ. बस बस, अब पता लगा है की आप राम कथा के यथार्थ अधिकारी श्रोता हो. ज्याचं प्रेम शिवकथेवर आहे तो रामकथा श्रवणाचा अधिकारी श्रोता आहे. हे वक्त्यानं श्रोत्याची रामकथेच्या आधी शिवकथा सांगून घेतलेली परीक्षा. वैसा तो मेरा भगवान निर्गुण निराकार तत्व है देवी. निर्गुण निराकार का मतलब क्या होता है? अरे जो पैर बिगर चलता, आंख बिगर देखता, कान बिगर सुनता, मुंह बिगर बात करता. बरं का रामेश्वरजी? बिनु पद चलही सुनई बिनु काना, कर बिनु कर्म करही विधि नाना, आनन रहित सकस भोगी, बिनु बाणी बकता बड जोगी. हे मजेदार, हां, तुम्हाला आनंद वाटेल रामेश्वरजी. मजेदार शब्द आहे. एक मार्मिक अर्थ असतो, एक शब्दार्थ असतो. बिनु पद चलही, शंकरजी सांगतात बिनु पद चलहीचा अर्थ काय? पायाशिवाय चालतो. बिनु पद चलही म्हणजे पायाशिवाय चालतो. मार्मिक अर्थ काय? ज्याचं पदाशिवाय चालतं. मजा बा, हे एवढ्यावर नाही बघा. बिनु पद चलही पायाशिवाय चालतो, बिनु पद चलही त्याचं पदाशिवाय चालतं पार्वते. त्याच्याकडे कोणतंच पद नाही आणि कोणतंच पद नसल्यामुळे आजी माजी शब्दाचा प्रयोग या क्षेत्रात नाही. तुम्ही कितीही चांगला कारभार करा, 5 वर्षांनी माजी लागत असतो. लागले माजी राष्ट्रपती, माजी पंतप्रधान, माजी मुख्यमंत्री, माजी सरपंच, माजी ग्रामपंचायत सदस्य. पण असं वाचलं कुठं? माजी ज्ञानेश्वर महाराज, माजी पांडुरंग, माजी भगवान शंकर, माजी श्रीराम. नाही का? पदाशिवाय चाललं. आणि माजीला अण्णा हिंदीमध्ये भूत म्हणतात बरं का. माजीचं भाषांतर काय रामेश्वरजी? भूत. हिंदी में माजी को भूत कहते हैं. भूतपूर्व रेल मंत्री, भूतपूर्व रक्षा मंत्री, भूतपूर्व प्रधानमंत्री. वहां 5 सालों के बाद एक दिन भूत लगता है, यहाँ 3 घंटे में भूत भागता है, पळे भूत बाद.
बिनु पद चलही. सुनई बिनु काना, जो कानाशिवाय ऐकतो. किती मंदिरातल्या शंखाचा आवाज ऐकतो अन्ना नवल नाही. चिट्टी के पैरों में घुंघरू बजत है, वही अल्लाह सुनता है. हा मुंगी, तिचा पाय केवढा, त्याच्यातलं घुंगरू केवढं, त्याचा आवाज केवढा. चिट्टी के पैरों में घुंघरू बजत है, वही अल्लाह सुनता है. सुनही बिनु काना. कर बिनु कर्म करही विधी नाना. कर बिनु कर्म करहीचा अर्थ काय? हाताशिवाय काम करतो. पण कर शब्दाचा अर्थ टॅक्स होतो रामेश्वरजी, टॅक्स. कर म्हणजे टॅक्स. टॅक्स न घेता काम करतो त्याला भगवान म्हणतात. अरे त्यानं पाडलेलं पावसाचं पाणी तळ्यात साचल्यावर नळाच्या द्वारा घरी आलं की दुसरेच खाकी कपडे घालून कर वसुलीला गावात फिरतात. पण 72च्या दुष्काळात सुद्धा लातूर जिल्ह्यात भगवान कर वसुलीला फिरला नाही का? कर बिनु कर्म करही, कर न घेता काम करतो, कानाशिवाय ऐकतो, मुखाशिवाय बोलतो.
रत्नावली आणि तुलसीदासांचा हा प्रसंग आजच्या श्रीरामकथेतून आपण पाहिला. भेटूयात नव्या कथेसह पुढच्या भागात. तोपर्यंत बघत रहा तुमचं आमचं लाडकं Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.
मग व्यावहारिक सत्तेतला रावण मारण्यासाठी पारमार्थिक सत्तेतल्या परमेश्वराला त्या सत्तेतून या सत्तेत यावं लागलं, म्हणजे निराकाराला नराकार व्हावं लागलं.